खासदारांना उमेदवारी मिळते की नाही हे त्यांनी पाहणं आवश्यक आहे. त्यांनी दुसऱ्यांची काळजी करू नये. देव महाराजांच्या नावावर कारखाने दुप्पट करता येतात, दोनचे चार होते, पण या निवडणुकीत त्यांना यश मिळणार नाही. महापालिकेत दहा वर्ष कधी विकासासाठी गेला नाही, पण आता कोणत्या तरी एका खाजगी जागेचं आरक्षण उठवण्यासाठी महापालिकेत बैठक घेतली. नुकताच त्यांनी वाढदिवस साजरा केला, पण या वाढदिवसाला एकाही माजी नगरसेवकाने त्यांचे डिजिटल लावलं नाही, यावरून त्यांनी ओळखून घ्यावं असा टोला त्यांनी लगावलाय. तर येणाऱ्या निवडणुकीत स्वतः उमेदवार असल्यासारखे आत्तापासूनच कामाला लागावे असे आवाहन विशाल पाटील यांनी केले. वसंतदादा पाटील यांच्या संस्कृती आणि विचाराचे आम्ही आहोत, त्यामुळे पळ काढण्याचा किंवा भाजप बरोबर जाण्याचा प्रश्न येतच नाही. लोकसभेची निवडणूक लढणार असून ती जिंकणारच. देव महाराजांच्या नावावर कारखाने दुप्पट करता येतात, पण या निवडणुकीत खासदारांचा पराभव निश्चित असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी व्यक्त केलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशाल पाटील यांनी संपर्क कार्यालय सुरू केलंय, त्याचा शुभारंभ काँग्रेस कमिटी येथे झाला. विशाल पाटील म्हणाले, देशात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे. खासदारांनी sangli व मिरजेतील दोन्ही आमदार देखील भाजपचे आहेत. खांद्यावर हात टाकून गोड बोलवून फसवण्याचं काम खासदारांकडून सुरू आहे, मात्र हे आता चालणार नाही. त्यामुळे भाजपमध्ये जाणार असल्याचा खोटा प्रचार सुरू झालाय. आम्ही असा विचार कधी करणार पण नाही. कधीही भाजपच्या नेत्यांना भेटलो नाही किंवा माझ्या वतीने कोणी भेटलं नसल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. आगामी निवडणुकांना एकसंधपणे सामोरे जाण्यासाठी रविवारी sangli त महायुतीच्या घटक पक्षांचा मेळावा होणार आहे. या मेळाव्यास स्थानिक नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष व महायुतीचे jilha समन्वयक निशिकांत पाटील आणि पश्चिम maharashtra समन्वयक शेखर इनामदार यांनी दिली आहे. राज्यभर भाजपाने रविवारी सर्व जिल्ह्यांमध्ये महायुतीच्या घटक पक्षांचा मेळावा घेण्याच्या सूचना केल्या आहेत. याबाबत महायुतीच्या नेत्यांनी मेळाव्याची माहिती दिली. भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील म्हणाले, महायुतीमध्ये भाजपसह सोळा पक्ष आहेत, त्यापैकी अकरा पक्ष जिल्ह्यात कार्यरत आहेत. या सर्व मित्र आणि घटक पक्षांचे जिल्हाध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी रविवारी सकाळी साडे अकरा वाजता धामणी रोडवरील खरे क्लब येथे होणाऱ्या मेळाव्यास उपस्थित राहणार आहेत. यावेळी दीपक शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, जनसुराज्याचे समित कदम, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र चंडाळे, आरपीआयचे जगन्नाथ ठोकळे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, पीपल्स रिपब्लिकनचे महेंद्र गाडे, प्रहार जनशक्तीचे दिग्विजय पाटील, भीमसेनेचे बाबासाहेब कांबळे आदी जण उपस्थित होते. लोकसभेसाठी भाजपाकडे उमेदवारी मागितली आहे. केवळ उमेदवारी मागत नसून पक्षाने संधी दिल्यास जिल्ह्याचे व्हिजन घेऊन निवडणूक ताकदीने लढवली जाईल, अशी भूमिका माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी स्पष्ट केली आहे. रांजणीतील ड्रायपोर्ट झाला पाहिजे. जिल्ह्यात फळबाग शेती वाढत असल्याने ड्रायपोर्टच्या अडचणी सोडवण्याची गरज आहे. याशिवाय जिल्ह्यात विमानतळ गरजेचं असून त्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
माजी जिल्हाध्यक्ष देशमुख पुढे म्हणाले, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारीची मागणी केली होती. त्यावेळी मला थांबण्याची विनंती करीत पुढील वेळी विचार करू असं सांगण्यात आलं होतं. पक्षातील वरिष्ठ नेत्यांचे आदेश मानून गतवेळी थांबलो. दावेदार असताना माघार घेऊन पक्षाचं काम उमेदवाराच्या पुढे जाऊन केलं होतं. अवघ्या काही महिन्यांवर लोकसभा निवडणूक आली आहे, त्यामुळे sangli लोकसभेसाठी मी इच्छुक असून पक्षाकडे तिकिटाची मागणी केली आहे. सांगलीच्या जागेचा निर्णय घेताना जिल्ह्यातील नेत्यांना विश्वासात घेऊन उमेदवारी दिली जाईल. पक्षात दबावाने तिकीट दिलं जात नाही, त्यामुळे पक्षाकडून माझ्याबाबत योग्य निर्णय घेतला जाईल. नॅशनल हायवेमुळे जिल्ह्याचा फायदा झालाय, त्याचा उपयोग भविष्यातील उद्योग वाढीसाठी झाला पाहिजे. राष्ट्रीय रस्त्यांचा उपयोग थेट सांगलीशी कनेक्टिव्हिटी जोडण्यासाठी होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे माजी जिल्हाध्यक्ष देशमुख यांनी सांगितले. miraj तालुक्यातील बेडगमधील स्वागत कमानीच्या परवानगीसाठी आंबेडकरी समाजाने दबाव तंत्र वापरले, परंतु कमान पाडण्याची कार्यवाही पूर्णतः कायदेशीर प्रक्रियेनेच पार पाडल्याचा दावा ग्रामपंचायतीतर्फे शुक्रवारी करण्यात आलाय. जिल्हा परिषदेत सरपंच उमेश पाटील, संभाजी रागरगोजे यांच्यासह सत्ताधारी सदस्यांनी बाजू मांडली. बेडगमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची स्वागत कमान पाडल्याप्रकरणी प्रशासनाने सरपंच, उपसरपंच, सदस्यांसह गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक अशा सतरा जणांना नोटीस बजावली होती. त्याबाबत सुनावणी सुरू आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांच्यासमोर सत्ताधारी गटाने बाजू मांडली. यावेळी विरोधी सदस्यांसह अधिकारीही उपस्थित होते. सुमारे साडेतीन तास चाललेल्या सुनावणी दरम्यान फक्त सत्ताधाऱ्यांनीच बाजू मांडली. अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या मानधनात वाढ करण्यासह इतर प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी गेल्या महिन्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करण्यात येत आहे. मात्र साऊ सरकारकडून आंदोलनाची दखल न घेता आंदोलन मोडून काढण्याचा डाव सुरू आहे. याच्या निषेधार्थ आज अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीस यांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला आहे. यावेळी पालकमंत्र्यांच्या कार्यालयाला कुलूप असल्याने संतप्त आंदोलक महिलांनी jilhadhikari कार्यालयासमोर ठिय्या मारला. महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा चार डिसेंबरपासून संप चालू आहे, तर आशा आणि गटप्रवर्तकांचा आजपासून दुसऱ्यांदा संप चालू आहे. आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक यांनी नोव्हेंबर महिन्यात तेवीस दिवसांचा संप केला होता. त्यावेळी maharashtra सरकारने आशांना सात हजार तर गटप्रवर्तकांना दहा हजार मानधनवाढीचा निर्णय जाहीर केला आणि त्या आश्वासनावर संप पाठीमागे घेतला. त्यासंबंधीचा शासन निर्णय अजूनपर्यंत आला नाही, म्हणून आशा आणि गटप्रवर्तकांना पुन्हा संपावर जावं लागलंय. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढ, पेन्शन आणि ग्रॅज्युटी या संदर्भात निर्णय करावा म्हणून त्याही संपावर आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात तातडीने निर्णय व्हावा या मागणीसाठी सदरचा मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी पालकमंत्री यांचे प्रतिनिधी म्हणून भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी निवेदन स्वीकारलं.
सांगलीतील डॉक्टर आंबेडकर रोडवर असलेल्या हॉटेल अनुराधामध्ये तासगाव तालुक्यातील तरुणाने सावकाराच्या जाचाला कंटाळून मंगळवारी आपले जीवन संपवले. सचिन गौरीहर माळी असं जीवन संपवलेल्या तरुणाचं नाव आहे. सदरच्या आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तासगावमधील चार सावकारांवर sangli शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करत या चौघांना अटक केली. या प्रकरणी मृत सचिन याच्या पत्नी श्रीमती सीमा सचिन माळी यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अमोल सुरेश बेले, योगेश संजय बेले, अमोल जगन्नाथ यादव आणि गजानन घाटगे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मृत सचिन माळी यांनी सन दोन हजार एकवीस साली संशयित चौघांकडून चाळीस हजार रुपये उसनवार घेतले होते. संशयितांनी सावकारी करून बेकायदेशीर अवाढव्य व्याज आणि चक्रीय व्याज आकारून संशयित चौघांनी माळी यांच्याकडून चाळीस हजारांपोटी तब्बल चार लाख सत्तर हजार रुपये इतकी रक्कम उकळली. अमोल बोले याने घरात घुसून चाळीस हजारांचा टी व्ही घेऊन गेला. योगेश बेले याच्याकडून घेतलेल्या चाळीस हजार रुपयांच्या बदल्यात एक लाख पंधरा हजार रुपये किमतीची मोटारसायकल जबरदस्तीने घेऊन जात स्वतःच्या नावावर करून घेतली. त्यानंतरही संशयित चौघांनी अधिक व्याजाची रक्कम येणं बाकी आहे असं सांगून सचिन माळी यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन शिवीगाळ करून दमदाटी करून सर्वांसमोर अपमान करत जीवे मारण्याची धमकी देण्याचे प्रकार सुरू केले. वारंवार होणाऱ्या सावकारांच्या जाचाला कंटाळून सचिन माळी यांनी मंगळवारी आपलं जीवन संपवलं. आटपाडी नगरपंचायत क्षेत्राला स्मार्ट सिटीचे स्वरूप देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असून आतापर्यंत वीस कोटींचा निधी मंजूर झालाय. आटपाडी शहराच्या रस्त्यांच्या कामांसाठी आमदार अनिल बाबर यांनी वीस कोटी निधी मंजूर केला असून आठ दिवसात रस्त्याचं काम सुरू होणार असल्याची माहिती jilha मध्यवर्ती बँकेचे संचालक तानाजी पाटील यांनी दिली आहे. नगरपंचायतीची भव्य इमारत, दळणवळणासाठी रस्ते, पोलीस स्टेशन इमारत, सार्वजनिक बांधकाम विभाग इमारत, माडगुळकर नाट्यगृह असे नगरपंचायतकडे येणारे सर्व प्रश्न सोडवून आटपाडी शहर नगरपंचायत क्षेत्र स्मार्ट सिटी करण्याचा निर्धार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी रस्ते कामासाठी वीस कोटी निधी मंजूर झाल्याबद्दल संचालक तानाजी पाटील यांचा सत्कार ॲडव्होकेट धनंजय पाटील यांनी केला. यावेळी तानाजी पाटील म्हणाले, अनेक दिवसांपासून साई मंदिर मेन रोड, पोलीस स्टेशन चौक येथे रस्त्याचा प्रश्न गंभीर होता. मात्र आता आमदार अनिल बाबर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करून शहराच्या रस्ते कामासाठी वीस कोटींचा निधी मंजूर केलाय. आठ दिवसातच या रस्त्याचे काम सुरू होणार आहे. नगरपंचायत विकास आराखड्यानुसार निधी मोठ्या प्रमाणात मंजूर करत असून प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्याचा मानस आहे. नगरपंचायत हद्दीत येण्यासाठी दळणवळण चांगल्या प्रकारे होण्यासाठी रस्ते प्रश्न निकाली लागल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. विकसित भारत संकल्प यात्रेचे कुपवाड शहरात जोरदार स्वागत करण्यात आले. sangli विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीर गाडगीळ आणि निरीक्षक संजीव शुक्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत विकसित भारत रथाचं उद्घाटन करण्यात आलं.
यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, पश्चिम maharashtra लोकसभा प्रमुख शेखर इनामदार, उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त वैभव साबळे यांच्यासह महापालिका अधिकारी उपस्थित होते. यावेळी विकसित भारत संकल्प यात्रेची शपथ सर्वांना देण्यात आली. एकोणीस जानेवारीपर्यंत विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून sangli, miraj आणि कुपवाड शहरात विविध ठिकाणी शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली आहे. आज दुपारी कुपवाड अंबा चौक येथे विकसित भारत संकल्प यात्रा मोहीम आयोजित करण्यात आली आहे. लाभार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील, भाजपाचे ज्येष्ठ नेते श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते विकसित भारत संकल्प यात्रा मोहिमेचं उद्घाटन करण्यात आलंय. उद्या सकाळी सांगलीवाडी येथील गावठाण भागात तर दुपारी झुलेलाल चौक येथे विकसित भारत संकल्प यात्रा मोहीम आयोजित करण्यात येणार आहे. लाभार्थी यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी केलं.